नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज सकाळी 12:15ला आलेला व्हिडिओ आपण पाहिला का? नसेल पाहिला तर लवकर जाऊन बघा आणि त्यामध्ये सुद्धा तुमच्यासाठी आनंदाचीच बातमी आहे. आणि आत्ताच जो 8:15ला जो व्हिडिओ अपलोड केला आहे त्यासाठी सुद्धा तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी लवकरात लवकर जाऊन दोन्ही व्हिडिओ बघा. आजच 12:15ला अपलोड केला तोही व्हिडिओ बघा आणि आत्ता 8:15ला अपलोड केलेला व्हिडिओ तोही बघा. तुम्हाला तुमच्या आनंदाला पारच राहणार नाही, तुमच्या आनंदाला पारावारच राहणार नाही. सर्व लाडक्या बहिणी, अतिशय मोठे अपडेट आहे. 12:15च्या व्हिडिओमध्ये अजितदादा लाईव्ह बोलतायत आणि आत्ताच्या 8:15च्या व्हिडिओमध्ये स्वतः एकनाथरावजी शिंदे लाईव्ह बोलत आहेत आणि ते सुद्धा लाडक्या बहिणींसाठी काय गुड न्यूज आहे, काय आनंदाची बातमी आहे ते सर्व सांगत आहे. त्यामुळे लवकरात लवकर ताई सर्व जा आणि दोन्ही व्हिडिओ बघा आणि कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा हां, मला कोऑपरेट करा हां सर्व ताई, आणि व्हिडिओला लाईक करा.